सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. Karad तालुक्यातील अठ्ठावीस ग्रामपंचायतींची सरपंच पदाचे आरक्षण सोडत गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कराड येथे जाहीर होणार. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर आता ग्रामपंचायत निवडणुकीचे वेध लागले असून मुदत संपूनही या ना त्या कारणाने रखडलेल्या अनेक ग्रामपंचायतींच्या निवडणुकीसाठी शासनाला आता नव्या वर्षात मुहूर्त मिळाला आहे. राज्य शासनाच्या मुंबई ग्रामपंचायत निवडणूक अधिनियमानुसार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिसूचित केलेल्या सरपंच पदाच्या आरक्षणानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते चार मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मुदत संपणाऱ्या कराड तालुक्यातील अठ्ठावीस ग्रामपंचायती पदासाठी सरपंच पदाचे आरक्षण दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर निश्चित करण्याच्या सूचना शासनाने जारी केल्या आहेत. त्यामुळे नवीन वर्षात ग्रामपंचायत निवडणूक धुमशान पाहायला मिळणार आहे. त्या अनुषंगाने गाव पातळीवर राजकीय हालचाली गतिमान झाल्याचे दिसून येत आहे. शासनाच्या सरपंच आरक्षण सोडतीच्या परिपत्रकानुसार कराड तालुक्यातील मसूर, कोर्टी, कोरिवळे, तुळसण, विठोबाचीवाडी, पाचपुतेवाडी, वडोली, भिकेश्वर, धनकवडी, कचरेवाडी, जुजारवाडी, कालेटेक, मुनावळे, नारायणवाडी, पवारवाडी नारायण, संजयनगर काले, डिचोली काले मुनावळे, नडशी, मेरवेवाडी, कोळेवाडी, शिंगणवाडी, कापिल, वाण्याचीवाडी, माळवाडी, यादववाडी, लोहारवाडी, बाबरमाची, वनवासमाची, राजमाची अशी एकूण अठ्ठावीस ग्रामपंचायतीचा यामध्ये समावेश आहे. अशा आशयाचे पत्रक तहसीलदार कार्यालयाच्या वतीने संबंधित ग्रामपंचायतींना देण्यात आले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीचा धुरळा खाली बसतो तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच ग्रामपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम लागू झाल्याने तालुक्यातील गावपातळीवर राजकीय हालचाली सुरू झाल्या आहेत. कराड तालुक्यातील मसूरसह अनेक ग्रामपंचायतीची मुदत मार्च दोन हजार चोवीसमध्ये संपली असतानाही गेले आठ नऊ महिने सदर ग्रामपंचायतीच्या निवडणुका या ना त्या कारणाने रखडल्या होत्या. सध्या संपलेल्या ग्रामपंचायतीवर प्रशासक कारभार सुरू आहे. बहुतांशी ग्रामपंचायतींवर यापूर्वी सरपंच पदाचे आरक्षण झाले असले तरी आता पुन्हा नव्याने सरपंच पदाचे आरक्षण सोडत होणार असल्याने अनेक पदाधिकाऱ्यांचा हिरमोड झाला असून नव्याने आरक्षण सोडतीमुळे अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळे कोणत्या गावाला कोणते आरक्षण मिळते याची उत्सुकता गाव कारभाऱ्यांना लागून राहिली आहे. सरपंच पदाच्या आरक्षण पूर्तीनंतर लगेचच ग्रामपंचायत निवडणूक कार्यक्रम आराखड्यासाठी शासकीय पातळीवर हालचाली सुरू होणार आहेत. या मुदत संपलेल्या सर्व ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाचे आरक्षण सोडत गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कराड येथील मुख्य प्रशासकीय इमारत तिसरा मजला सभागृहात होणार आहे. याची तालुक्यातील ग्रामपंचायत स्थानिक गावपड्यांवर व कार्यकर्त्यांनी नोंद घेऊन उपस्थित राहावे असे सूचित करण्यात आले आहे. वीज बिलात सोळा टक्के वीज शुल्काचा भुर्दंड, सामान्य नागरिकांना जास्तीच्या बिलामुळे बसतोय आर्थिक फटका. महावितरणकडून दर महिन्याला येणारे वीज बिल म्हणजे सामान्य घरगुती ग्राहकांसाठी खर्चाची एक मोठी रक्कम शिल्लक ठेवण्यासारखे झाले आहे. त्यामुळे आर्थिक बजेट बिघडत चालले असून बिलात वसूल करण्यात येणारे सोळा टक्के वीज शुल्क थेट सरकारी तिजोरीत जमा होत आहे.
युनिटनुसार वापरलेले वीज ग्राहकांना वीज आकारात मिळते. त्यानंतर स्थिर आकार, वहन आकार, इंधन समायोजन आकार बिलात आकारला जातो. या चारही आकार मिळून बिलात सोळा टक्के वीज शुल्क ग्राहकांकडून वसूल केले जाते. त्यामुळे आधीच दोन वर्षांसाठी वीज दरवाढ केल्याने येणाऱ्या भरमसाठ बिलावर ग्राहकांना वीज शुल्कही द्यावं लागत असल्याने बिलाचे आकडे आणखी फुगले आहेत. सरकार प्रत्येक ग्राहकांच्या बिलातून सोळा टक्के वीज शुल्क आकारत आहे. हा पैसा थेट सरकारी तिजोरीत जमा होत आहे. त्यामुळे महावितरणसोबतच सरकारकडून दिलासा मिळत नसल्याने सामान्य ग्राहकांना आर्थिक भुर्दंड बसत आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने दोन वर्षांसाठी मंजूर केलेली दरवाढ एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू झाली. आयोगाने मागील वर्षी महावितरणच्या वीज दरवाढीला मंजुरी दिली होती. ही दरवाढ आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस या दोन वर्षांकरता आहे. त्यामुळे वीज आणखी महाग झाली आहे. शून्य ते शंभर युनिटवर चार पॉईंट एकाहत्तर रुपये प्रति युनिट, तर शंभर ते तीनशे युनिटपर्यंत दहा पॉईंट एकोणतीस रुपये प्रति युनिट असे वाढते पैसे आकारले जात आहेत. वाढलेल्या भरमसाठ बिलाने वीज दरवाढ मागे घेण्यासोबतच प्रति युनिट दरही कमी करावे अशी मागणी सामान्य वीज ग्राहकांकडून होऊ लागली आहे. नवीन वर्षात खतांच्या किमती वाढणार. नवीन वर्षात शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून रासायनिक खतांच्या दरात दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसणार असून शेतीचा उत्पादन खर्च वाढणार आहे. D A P, D S P आणि दहा सव्वीस सव्वीस तसेच बारा बत्तीस सोळा या खतांच्या किमतीत वाढ होणार असल्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक ताण येणार आहे. आधीच खरीप हंगामातील नुकसानीची भरपाई करणे शेतकऱ्यांसाठी एक आव्हान बनले असताना त्यातच रासायनिक खतांच्या किमतीतील वाढ शेतकऱ्यांसाठी चिंता वाढवणारी आहे. वाढत्या धुक्यामुळे पिकावर किडीचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत, औषध फवारणीचा खर्च वाढला. वातावरणात होत असलेल्या सततच्या बदलामुळे जनजीवन विस्कळीत होत असले तरी शेतकरी मात्र रब्बी हंगामातील पिकासाठी चिंतातूर दिसून येत आहे. सकाळी पडणारी थंडी आणि सोबत दाट धुके, तर दुपारी उन्हाचा तडाखा आणि सायंकाळी ढगाळ वातावरण, या वातावरणाचा परिणाम निश्चितच शेती पिकावर होत आहे. या धुक्याचा परिणाम पीक वाढीवर होणार आहे. ज्वारीची पेरणी मोठ्या प्रमाणात झाली आहे. मात्र गेले काही दिवसांपासून बदलत्या हवामानामुळे धुक्यामुळे ज्वारी पिकावरही रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. वाढलेली थंडी गहू, हरभरा या पिकासाठी पोषक असले तरी काही प्रमाणात रोग आणि किडीचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती शेतकऱ्याला लागली आहे. या धुक्यामुळे पिकावर दव पडत असल्याचे सर्वत्र दिसून येत आहे. सध्याच्या वातावरण बदलाचा सर्वाधिक फटका शेतकऱ्याला बसत आहे. टोमॅटो, वांगी, कोबी, फ्लावर, कांदापात, कोथिंबीर, मेथी या पिकांवर करपा, भुरी, मावा, तुडतुडे आदी रोगांचा प्रादुर्भाव होत आहे. रब्बी हंगामाच्या दृष्टीने सध्याचे वातावरण पिकांना पोषक नाही. त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांचा औषध फवारणीचा खर्च वाढत चालला आहे. पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना औषध फवारणी करावी लागेल. फवारणीच्या अतिरिक्त खर्चामुळे निश्चितच भांडवली खर्चात वाढ होणार आहे, याची चिंता शेतकऱ्यांना लागली आहे. जन्म मृत्यूचे दाखले वितरणाचे काम ठप्प, सर्व्हर डाऊनमुळे कामकाजात अडथळा, नागरिकांची गैरसोय. अनेक कामांसाठी जन्ममृत्यूचा दाखला आवश्यक आहे. महत्त्वाचे असणारे जन्ममृत्यू नोंदणीचे मुख्य सर्व्हर बंद असल्यामुळे जिल्हा रुग्णालयातील दोन्ही दाखले वितरणाचे कामकाज काही दिवसांपासून ठप्प आहे. या दाखल्यांसाठी एक दोन महिने प्रतीक्षा करावी लागत आहे. सर्व्हर बंद असल्याने अनेक दाखल्यांचे अर्ज पडून आहेत. त्यामुळे नागरिकांना विविध अडचणींना सामोरे जावे लागत असून कर्मचाऱ्यांना उत्तर देताना नाकीनऊ येत आहे. शिक्षणासह विविध कामांसाठी जन्माचे दाखले तर अन्य कामांसाठी मृत्यू दाखल्यांची आवश्यकता भासत असते. सध्या काही महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. तसेच शाळेतील विविध कारणांसाठी दाखल्यांची आवश्यकता भासत असते. या निमित्ताने नागरिकांकडून जन्म आणि मृत्यूच्या दाखल्यासाठी विभागीय कार्यालयामध्ये अर्ज केले आहेत. जन्म मृत्यूची नोंदणी असलेले केंद्रीय सर्व्हर गेल्या काही दिवसांपासून बंद आहे. सध्याच्या सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा करून नवीन सॉफ्टवेअरची प्रणाली अंमलात आणली जात आहे. त्यामुळे सर्व्हर बंद करण्यात आले असल्याने दैनंदिन मोठ्या प्रमाणात अर्ज पडून राहत आहेत. एंट्री स्कॅनिंग होत नसल्याने दाखले तयार होत नाही. नागरिकांना मात्र आवश्यकता असल्याने त्यांच्याकडून कार्यालयाच्या फेऱ्या मारणे सुरू आहे. दाखले मिळत नसल्याने नागरिक आणि कर्मचाऱ्यांवर वादाचे प्रसंगही घडू लागले आहेत. बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी सरपंच परिषदेचे साताऱ्यात आंदोलन. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना अटक करून त्यांना फाशी शिक्षा मिळावी. याचबरोबर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी बंद ठेवून बॉम्बे रेस्टॉरंट ते रास्ता रोको करणार असल्याचे निवेदन सातारा जिल्हाधिकारी यांना जिल्हा परिषदेच्या वतीने देण्यात आले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हे सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र सभासद होते. त्यांच्या पवनचक्कीच्या प्रकरणातून खंडणीखोरांनी अतिशय निर्घृणपणे हत्या केली. पंधरा दिवसांहून अधिक कालावधी झाला तरी या हत्येतील सर्व आरोपींना अटक झालेली नाही. संतोष देशमुख यांची हत्या ही पोलीस कर्मचारी आणि खंडणीखोर यांनी मिळून केली असल्यामुळे या प्रकरणी तीन तास उशिरा फिर्याद घेतलेले पोलीस कर्मचारी अधिकारी यांना देखील सहआरोपी करून या हत्या प्रकरणातील इतर सर्व आरोपींना कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता ताबडतोब अटक करून संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय द्यावा, तसंच त्यांच्या हत्येचा तपास सीआयडी मार्फत जलद करण्यात यावा, अशी मागणी सरपंच परिषदेतर्फे जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन करण्यात आले आहे. पोलिसांकडून ठराविक वकिलांची शिफारस, वाई वकील संघाची तक्रार. नागरिकांकडून पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलेल्या तक्रारींचा निपटारा करण्यासाठी वाई भुईंज पाचगणी महाबळेश्वर स्टेशनमधील काही पोलीस कर्मचाऱ्यांकडून वकिलांची शिफारस केली जात असल्याचे प्रकार घडत आहेत. प्रकरणी वाई वकील संघाने उपविभागीय पोलीस अधिकारी श्याम पानेगावकर यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार दिली आहे. पाचगणी महाबळेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदणीसाठी अथवा गुन्ह्याच्या कामासाठी आलेल्या तक्रारदाराला पोलिसांकडून न्यायालयीन कामकाजासाठी काही ठराविक वकिलांची नावे सुचवली जातात. तुमच्या केसेस आम्ही सांगतो त्या वकिलांकडे द्या असा आग्रह केला जातो. पोलिसांचे सदरचे वर्तन हे कायद्यास व घटनेस अनुसरून नाही. सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तसेच त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलिसांची नेमणूक असते. परंतु काही पोलीस कर्मचाऱ्यांकडून मोजक्या वकिलांची शिफारस करण्यात येत असल्याचे आढळून येत आहे. असे प्रकार वारंवार घडत आहेत. या संबंधात पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना समज देण्यात यावी असे या निवेदनात म्हटले आहे. वाडे येथील वेण्णा नदीच्या पुलावर कार व दुचाकी अपघातात एकाचा मृत्यू. वाडे येथील वेण्णा नदीच्या पुलावर कार व दुचाकीच्या झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. अनिल श्रीरंग कासुर्डे वय एकोणचाळीस राहणार रांजणी तालुका जावळी असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. हा अपघात दिनांक तेवीस डिसेंबर रोजी झाला. कराडात दुचाकी चोरास अटक, दहा मोटारसायकल, दोन लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त. गत काही महिन्यात कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतून दुचाकी चोरीचे प्रमाण वाढलेले आहे.
सदरबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास तत्काळ गुन्ह्यांचा छडा लावण्याबाबत आदेशित केले होते. कराड शहर गुन्हे प्रकटन शाखेचे अधिकारी यांनी सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय बातमीदार यांच्या आधारे सदर गुन्ह्यांमधील विधी संघर्षित बालकास मलकापूर तालुका कराड येथून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता विधी संघर्षित बालक याने कराड शहर परिसरातून मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून दहा मोटारसायकल आणि दोन लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. वासोटा किल्ला पर्यटन राहणार तीन दिवस बंद, तीस डिसेंबर ते एक जानेवारीपर्यंत कालावधीत बंदी. वासोटा किल्ल्यावरील पर्यटनास तीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीत बंदी घालण्यात आली आहे, अशी माहिती सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील बामणोली वन परिक्षेत्राचे वन परिक्षेत्र अधिकारी विजय बाटी यांनी दिली. जिल्ह्याच्या पश्चिमेकडील भागात कोयना अभयारण्य व सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या निसर्गरम्य गाभा क्षेत्रात वासोटा किल्ला वसला आहे. या किल्ल्याची ट्रेकर्स, दुर्गप्रेमी, निसर्गप्रेमींसह पर्यटकांना कायमच भुरळ पडते. सुट्टीच्या दिवशी या किल्ल्यावर पर्यटकांची मंदिराळी दिसून येते. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक घराबाहेर पडत असतात. त्या पार्श्वभूमीवर वासोटा किल्ला वन्यजीव विभागाच्या गाभा क्षेत्रात येत असल्याने या परिसरात पर्यटकांची गर्दी वाढून निसर्ग संपदेला कोणतीही हानी पोचू नये यासाठी सुरक्षेच्या कारणास्तव पर्यटकांना तीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीत प्रवेशबंदी करण्यात आली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.